नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण बाजरीच्या पिठापासून दोन भन्नाट अशा रेसिपीज बनवणार आहोत, ज्या की बनवायला अतिशय साध्या सोप्या आहे. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गाईज, सगळ्यात आधी आपल्याला इथे बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार तिखट, धनेपूड, मीठ आणि लसणाचे काही पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेत. इथे मेथी घेतली मी, त्याला आपल्याला बारीक कट करून स्वच्छ धुवून घालायचं आहे. कांदा टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर देखील टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मेथीमध्ये आणि कोथिंबीरीमध्ये जे मॉइश्चर आहे त्यामध्ये आधी व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतरच पाणी टाकायचं आणि या पद्धतीने सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण थालीपीठ बनवतो, थालीपीठासाठी जसा डो लागतो तसा बनवायचा. नॉनस्टिक पॅनवरती थोडंसं तेल घालायचं आणि लगेच थालीपीठ थोडंसं थापून घ्यायचं. त्यावरती थोडंसं पाणी टाकून याला व्यवस्थित असं मी थालीपीठाला पसरवून घेतले. थालीपीठ जे आहे ते खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही आहे आपल्याला. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि साईडने थोडंसं तेल ठेवायचं, झाक टाकायचं, झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं एका बाजूने होऊ द्यायचं आहे. नंतर लगेच पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सकाळच्या अगदी घाई गडबडीत तुम्ही ही जी रेसिपी आहे ती अगदी झटपट बनवू शकता. ज्या भाज्या तुमच्याकडे घरात अवेलेबल असतात त्या तुम्ही इथे यूज करू शकता. आता याला मी भाजून घेतले, काढून घेऊयात. आता त्याच पिठाचे आपण छोटे छोटे असे पॅनकेक देखील बनवू शकतो, ते देखील मी इथे तुम्हाला बनवून दाखवते आहे. ही रेसिपी जी आहे गाईस ती बनवायला साधी सोपी आहे, परत प्रोटीनने भरपूर आहे. तुमच्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असतात, म्हणजे ज्या की लवकर वाफेवर शिजल्या जातील अशा भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपल्याला दोन्ही बाजूने छान असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे आणि हे आपले जे छोटे छोटे असे पॅनकेक आहेत ते देखील बनवून तयार झाले. सॉससोबत तुम्ही याला सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.